स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. बल्लारशाह येथील पेपर मिलच्या मागे जुगार अड्ड्यावर छापा. 1,78,300 रुपयाचा माल जप्त. दिनांक 11/4/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक बल्लारशाह हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना बल्लारशाह पेपर मिलच्या मागे वर्धा नदीच्या काठी निखिल रणदिवे, राहणार बल्लारशाह, हा इसम काही इसमांना सोबत घेऊन 52 ताश पत्त्याचा कट पत्त्याचा जुगार खेळत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीवरून सदर ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून छापा मारला. घटनास्थळावर चंद्रपूर, राजुरा, बल्लारशाह येथील राहणारे एकूण 11 आरोपी इसम जुगार 52 ताश कट पत्ता गेम खेळत मिळाले. जुगाराचे डावावर व त्याचे अंगझडतीत एकूण 1,78,300 रुपयाचा मुद्देमाल मिळाला. 11 आरोपीस ताब्यात घेऊन बल्लारशाह येथे 267/2025 कलम 12 अ महाराष्ट्र जुगार कायदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन बल्लारशाह करीत आहे.